आता लक्षात ठेवा अर्थनियोजन काय आहे ते. तर बघा आपल्याला काय बघायचं आहे, याच्या अगोदर वेगवेगळे टॅक्स आपल्याकडून घेतले जात होते, बरोबर. त्या पुस्तकात दिलेले आहेत वेगवेगळे टॅक्स कोणते आहेत, तर उत्पादन शुल्क आहे, केंद्रीय कर आहे, ऐश आराम कर आहे, असे सेवा कर आहे, हे सगळे वेगवेगळे टॅक्स होते. किंवा इन्कम टॅक्स असेल, हे सगळे टॅक्स वेगवेगळे होते आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते घेतले जात होते. सरकार ज्यावेळी बदललं त्यावेळी त्यांनी काय केलं, वन नेशन वन टॅक्स म्हणजे एक देश एक कर ही संकल्पना आणली आणि त्याच्यामधून जन्म झाला जीएसटीचा. आता जीएसटी काय आहे, जीएसटी. आता जीएसटीचा फुल फॉर्म काय, काल काय सांगितलेलं मी, जी म्हणजे गुड्स सर्व्हिस टॅक्स, म्हणजेच काय होतो, जी म्हणजे काय होतो, goods and service tax, good and service tax हा काय होतो. आणि याला आपण मराठीत काय म्हणणार आहोत, गुड्स म्हणजे वस्तू, वस्तू व सेवा कर, बरोबर, वस्तू आणि सेवा कर हा वेगवेगळ्या पद्धतीचा आपल्याला टॅक्स लावला जातो. आता वस्तू वेगळ्या असतात आणि सेवा वेगळ्या असतात, आपण बघितले. वस्तू म्हणजेच काय, एखादा व्यापार असेल जो आपण एखादा व्यापार करतो. सेवा म्हणजेच काय, एखादी आपल्याला सेवा मिळते. आता सेवा कोणती मिळते, आपण ज्याही रेल्वेने प्रवास करतो ही काय झाली आपल्यासाठी सेवा झाली. बसने प्रवास करतो ही काय झाली आपल्यासाठी सेवा झाली. अजून कोणत्या सेवा आहेत, शिक्षक आपल्याला शिकवतात, बरोबर, म्हणजे ते आपल्याला काय देत आहेत, सेवा देतात. म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या काय आहेत जीएसटी म्हणजे जेवढे आपल्या भारत देशामध्ये टॅक्स होते ते एकत्र केले आणि त्याच्यापासून काय बनवला, जीएसटी बनवला. आता हा जो टॅक्स आहे ना प्रत्येकाला वेगवेगळा दिलेला आहे. आपण कोणाचं तरी उदाहरण घेऊया, कोणाचं घेऊया, सार्थकचं घेऊया. सार्थक दुकानावर गेला आणि त्या दुकानदाराकडून त्याने काही वस्तू खरेदी केली, सपोज एखादं पेन खरेदी केलं पन्नास रुपयाचं आणि त्यावरचा जो जीएसटी आहे तो दोन रुपये असं आपण समजूया. म्हणजे जीएसटी किती होतोय, जीएसटी होतोय दोन रुपये समजा जीएसटी आहे, तर तो दोन रुपये जीएसटी आहे ना तो गव्हर्नमेंटला कशा पद्धतीने मिळणार, तर त्याचा एक रूल आहे. म्हणजे जीएसटी आहे त्याचे काय किती प्रकार पडतात, दोन प्रकार पडतात. तर आता सार्थक आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याचे जे दोन रुपये आहे त्याच्यातला जो एक रुपया आहे तो कुठे महाराष्ट्र सरकार आहे त्याला मिळणार, आणि त्याच्यामधला जो दुसरा एक रुपया आहे तो कोणाला मिळणार, केंद्र सरकारला. याचा अर्थ आपल्याकडे जीएसटी चे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार पडतो एस जीएसटी आणि दुसरा पडतो सी जीएसटी. म्हणजे पहिला आहे एस जीएसटी आणि दुसरा आहे सी जीएसटी. एस म्हणजे स्टेट, स्टेट म्हणजेच काय, राज्य. हा आहे एस आहे राज्य, शासनाचा कर आणि हा आहे केंद्र शासनाचा कर. म्हणजेच एक लक्षात ठेवायचं, जीएसटी दोन भागामध्ये विभागला गेलेला आहे, एक आहे एस जीएसटी आणि सी जीएसटी. आणि जो काही ग्राहक आहे तो जीएसटी ज्यावेळी देतो ते जीएसटी काय होतो, अर्ध्या भागामध्ये डिवाइड होतो. जे अर्धे पैसे असतात ते केंद्र सरकारला जातात आणि अर्धे पैसे राज्य सरकारला जातात. समजा पन्नास रुपये जीएसटी गोळा झाला, पन्नास रुपये कर जर गोळा झाला सरकारजवळ, तर राज्य शासनाकडे किती जाणार, पंचवीस रुपये. आणि पंचवीस रुपये कोणाजवळ जाणार, केंद्र शासनाकडे जाणार. म्हणजे जीएसटीचे प्रकार किती आपण बघितले, दोन प्रकार आहेत, लक्षात ठेवा, कारण याच्यावरचा आपल्याला प्रश्न येतो. आपण इथे करूया जीएसटी घेऊया, त्यानंतर सी जीएसटी घेऊया आणि काय घेऊया, एस जीएसटी घेऊया. आता समजा काही काही अशा वस्तू आणि सेवा आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा कर लागत नाही, म्हणजे ते शून्याधारित असतात. म्हणजे त्यांचा जीएसटीचा कर असतो हा शून्य टक्के असतो, म्हणजे त्यांना करच लागत नाही. अशा काही वस्तू सुद्धा आहेत आणि काही सेवा सुद्धा आहेत. तो वस्तू कोणत्या, म्हणजे व्यापार कोणता आहे, तर व्यापार जे काही शेतीविषयक व्यापार आहेत, म्हणजे आता समजा एखादा भाजीपाला असेल, भाजीपाला विक्रेता असेल, तर तो कोणत्याही प्रकारचा टॅक्स गव्हर्नमेंटला देत नाही, कारण त्याला टॅक्सच लागत नाहीये. म्हणजे फळभाजीवाले असतात, भाजीवाले असतात, काही काही दूध उत्पादक असतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा गव्हर्नमेंटला टॅक्स द्यावा लागत नाही. त्याच पद्धतीने हे काय झाले, वस्तू झाले, व्यापार झाला. तर सेवा कोणकोणत्या आहेत, तर सेवा कोणकोणत्या मी सांगितलेल्या, तर काही काही मोठमोठे अनाथ आश्रम असतात, सेवाभावी संस्था असतात, यांच्याजवळ जो पैसा येतो, आपण माहिती आहे कुठलेही अनाथ आश्रम बघितला, सेवाभावी संस्था बघितला, तर काही लोक त्यांना पैसे डोनेट करतात, बरोबर. ते डोनेट केलेल्या पैशांवर कोणत्याही प्रकारचं जीएसटी लागत नाही. म्हणजे पहिला जो आपला जीएसटीचा जो कर आहे, टाईप आहे, हा आहे शून्याधारित, म्हणजे शून्य टक्के. त्याच्यानंतर दर कोणता येतो, पाच टक्के. कोणता येणार आहे, पाच टक्के. हा पाच टक्के आहे ना तो निम्न दर आहे, जास्त मोठा दर नाही. आता पाच टक्के मध्ये सुद्धा काही सेवा आहेत. आता पाच टक्के दर, त्याच्यामध्ये सेवा कोणकोणत्या मी सांगितल्या, रेल्वे वाहतूक, बस वाहतूक आणि काय काय प्रकार आहे त्याच्यामध्ये, टॅक्सी, विमान सेवा, यांना पाच टक्के या सेवा आहेत. यांच्या तिकिटांवर, या रेल्वेतून जर आपण प्रवास करतो, आता समजा इथून आपल्याला मुंबईला जायचंय, ते आपण प्रवास करणार ना, त्या प्रवासासाठी समजा आपण तिकीट घेतो, करतो ना, परचेस तिकीट करतो. हे परचेस केलेलं तिकीट जर समजा दिवा ट्रेनने गेलो तर आपल्याला शंभर दीडशे रुपये लागतात. हे दीडशे रुपये जे आपण पे करतो ना, त्याच्यामध्ये पाच टक्के टॅक्स आपण देतो, म्हणजे तो काय असतो, इन्क्लुडिंग टॅक्स असतो, जे तिकीट असतं ते, म्हणजे त्यांना आपल्याला पाच टक्के टॅक्स द्यावा लागतो. आणि काही काही सेवा आहेत, या सेवामध्ये काय येतं, हे आपण सेवा बघितलं, तर वस्तूमध्ये काय येतं, एलपीजी सिलेंडर, जो आपण घरात गॅस सिलेंडर घेतो ना, भरतो, त्याला आपण पाच टक्के टॅक्स देतो. त्याचप्रमाणे अजून कोणता आहे आपल्याकडे, चहा, तेल, फ्रोजन भाज्या, लवंगी, मिरची, मसाले, मिठाई, हे जे निम्न दर आहे आपला पाच टक्केचा, याला आपल्याला पाच टक्के दर लागतो.
द्यावा लागतो. पण हे पाच टक्के कशा पद्धतीने, तर लक्षात ठेवायचं. मगाशी आपण बघितलं, जर दहा रुपये जीएसटी मिळत असेल तर पाच रुपये कोणाला जातात? केंद्र सरकारला, पाच रुपये राज्य शासना राज्य सरकारला. त्याच पद्धतीने जर पाच टक्के जीएसटी असेल तर अडीच टक्के जीएसटी कोणाला जातो? सी जीएसटी ला, आणि अडीच टक्के एस जीएसटी. म्हणजे पाचाचे काय होतात? अर्धे अर्धे. तुम्हाला प्रश्न विचारला जातो, जर जीएसटी पाच टक्के असेल तर केंद्राचा आणि राज्याचा दर किती, तर तुम्हाला सांगता आला पाहिजे. तर पाच टक्के जीएसटी असेल तर अडीच टक्के केंद्राचा, अडीच टक्के राज्याचा. त्यानंतर जीएसटीचा दर आहे आपल्याजवळ बारा टक्के. हा एक बारा टक्के दर आहे. जर बारा टक्के जीएसटी असेल तर केंद्राचा दर असणार सहा टक्के, राज्याचा दर असणार सहा टक्के. जे काही पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेले आहेत दर, ते फक्त एकदा वाचून ठेवा, फक्त तुम्हाला माहितीसाठी वाचून ठेवा. परीक्षेला जास्त काही विचारत नाही, पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे कोणाचा दर किती आहे. परंतु हे पाठ्यपुस्तक आपलं जुनं आहे, त्यामुळे हे दर आता बदललेले आहेत. आता जे आपले अर्थमंत्री, कोण आहेत अर्थमंत्री? निर्मला सीतारामन भारताचे काय आहेत? अर्थमंत्री आहेत. त्यांनी आता नवीन काही काही जीएसटी म्हणजे कोणावर किती जीएसटी लावलेला आहे ते सुद्धा आता नवीन धोरण बदललेलं आहे. धोरण हे जुनं आहे, परंतु नवीन जीएसटीचे जे असतात कर ते सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता पाच बारा टक्के मध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे? लोणी, तूप, सुकामेवा, फळभाज्यांपासून तयार केलेली लोणची, मुरांबा याच्यावर बारा टक्के लागतो. तर सेवामध्ये काय आहे? छपाई, गेस्ट हाऊस, बांधकाम इत्यादी. आणि त्यानंतर आहे बारा टक्क्यानंतर येतो अठरा टक्के. लक्षात ठेवा, अठरा टक्के दर आहे. हा नऊ टक्के इकडे जाणार, इकडे किती जाणार? नऊ टक्के जाणार. अठरा टक्के दर आहे. अठरा टक्के दर मार्बल, ग्रेनाइट, परफ्यूम, त्यानंतर संगणक, प्रिंटर, सीसीटीव्ही इत्यादी जे गोष्टी असतात त्यांना अठरा टक्के जीएसटी द्यावा लागतो. सेवामध्ये काय येतात बघा, कुरिअर सेवा, सर्कस, नाटक, प्रदर्शन, सिनेमा, जे आपण थिएटरला जातो, तिकीट खरेदी करतो, त्यावर आपल्याला अठरा टक्के जीएसटी द्यावा लागतो. आणि सगळ्यात मोठा दर आहे तो आहे अठ्ठावीस टक्के. म्हणजे अठ्ठावीस टक्के म्हणजे सी जीएसटी किती असणार आहे? इकडे चौदा टक्के आणि इकडे किती असणार आहे? चौदा टक्के. हे दर लक्षात ठेवा. तुम्हाला एक मार्काचा प्रश्न कंपल्सरी विचारला जातो, कंपल्सरी विचारतात. जर समजा असंही विचारू शकतात, जर केंद्र सरकारचा दर सहा टक्के आहे, केंद्र सरकारचा बोलतोय मी हा, केंद्र सरकारचा जर दर सहा टक्के आहे तर राज्य शासनाचा आणि जीएसटी किती असेल? तर आपल्याला सांगता यायला पाहिजे राज्य शासनाचा सहा असेल आणि जीएसटी किती असेल? बारा असेल. त्याचे फक्त आपल्याला काय करावे लागेल? दुप्पट करावे लागेल. म्हणजे हे झाले दर. हे दर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता आपल्याला बघावं लागेल नेमकं आपण जीएसटी कशा पद्धतीने पे करतो. तर आपण एक साधं सुद्धा उदाहरण घेतलेलं, तेच एक उदाहरण काय करूया आपण परत एकदा घेऊया. मोबाईलचं. कोणाला हवा होता मोबाईल?
हा तुला ह्या चॅप्टरमध्ये पायऱ्या महत्वाच्या, स्टेप, पहिली स्टेप काय, दुसरी स्टेप काय, तिसरी आणि चौथी. ह्या पायऱ्या जर तुम्हाला समजल्या तर हा चॅप्टर तुम्हाला इझिली समजेल. आता इथे बघा काय करायचंय. आता समजा आपण एक अज्युम करूया, साक्षीला मोबाईल घ्यायचा आहे असं आम्ही ठरवलेलं त्या दिवशी. साक्षीला पन्नास हजाराचा मोबाईल घ्यायचा आहे. किती? पन्नास हजाराचा साक्षी काय करणार आहे, मोबाईल घेणार आहे. दुकानात गेली, कुडाळला गेली समजा, बघा पन्नास हजार रुपये काय आहे मोबाईलची किंमत आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे ना, त्याच्या मागे लिहिलेलं असतं, एखादं जर आपण काही वस्तू परचेस केली तर त्याच्यावर प्रिंटेड प्राइस असते, छापील किंमत. तर आपण असं समजूया त्याची छापील किंमत, बघा लक्षात ठेवा, छापील किंमत किती आहे, छापील किंमत आहे पन्नास हजार रुपये. छापील किंमत आहे पन्नास हजार रुपये. आता पन्नास हजार रुपयाचा मोबाईल तिने घ्यायचा ठरवला, आयफोन तर येणार नाही, साधा कुठला तरी ती घेईल. पन्नास हजाराचा मोबाईल दुकानात गेली आणि दुकानदाराने तिला सांगितलं की तुला दहा टक्के डिस्काउंट देतो, तू माझ्या ओळखीची आहेस, गाववाली आहेस, म्हणून किती टक्के डिस्काउंट दिला, दहा टक्के. ती एकदम खुश झाली. म्हणजे तिला डिस्काउंट म्हणजेच काय, सूट. तिला सूट किती देण्यात आली त्या मोबाईलवर, दहा टक्के सूट देण्यात आली. दहा टक्के सूट म्हणजे खुश. दहा टक्के सूट म्हणजेच काय, काहीतरी पन्नास हजारामधून थोडे पैसे काय होणार आहेत, वजा होणार आहेत. ठीक आहे, तर आपण अगोदर काय करूया, ही जी छापेल किंमत पन्नास हजार आहे ना, त्याच्यावरची ना दहा टक्के सूट काढूया. पहिल्यांदा सूट. आता हा भागाकार तुम्हाला जमला पाहिजे. तर आपण काय करूया, पन्नास हजार वर दहा टक्के सूट काढूया. दहा टक्के सूट आपण काढूया. तर दहा टक्के सूट कशी काढायची, तर आपण काय करणार, पन्नास हजार गुणुले दहा छेद किती करणार आपण, शंभर. आता शून्य कट करा, हा शून्य कट, हा शून्य कट, हा आणि हा, म्हणजे उरले किती, पाच हजार. पाच हजार रुपये उरले. म्हणजे लक्षात ठेवा, म्हणजे पन्नास हजाराचा मोबाईल घ्यायला गेली आणि तिला सूट किती मिळाली, पाच हजाराची. म्हणजे तिचे पन्नास हजारामधून पाच हजार रुपये वजा झाले. म्हणजे ती आता खुश झाली ना, कारण पन्नास हजाराचा मोबाईल तिला पाच हजार कमी म्हणजे पंचेचाळीस हजारला मिळतोय. पाच हजार तिचे वाचले म्हणजे ती एकदम खुश झाली. म्हणजेच काय, इथे पाच हजार रुपये तिला सूट मिळाली. तर आता आपण काय करूया, आता ती कॅशियरकडे जाणार ना, काउंटरवर जाणार, अं, काय म्हणणार, पन्नास हजाराचा मोबाईल पाच हजार काय होणार, तिचे वजा होणार. म्हणजेच बघा इथे आपण काय करणार, पन्नास हजारामधून पाच हजार रुपये काय करणार, वजा. म्हणजे तिला तो मोबाईल कितीला पडला, पंचेचाळीस हजारला ना. म्हणजे आपण काय केलं, ह्या छापील किमतीतून सूट वजा केली म्हणजे पंचेचाळीस हजार. त्याही दुकानदार दुकानदार जो होता, शॉपकीपर होता, तो तिला बोलला, ताई तुला अठरा टक्के काय लागणार, जीएसटी लागणार. किती टक्के, अठरा टक्के. मोबाईलवर अठरा टक्के आपण मानूया, अठरा टक्के जीएसटी लागणार.
जीएसटी किती लागणार आहे? जीएसटी अठरा टक्के जीएसटी लागणार आहे. त्या ती शांत आली. कारण का अठरा टक्के जीएसटी लागणार म्हणजे तिला परत ह्या पंचेचाळीस हजारवर अधिक पैसे द्यावे लागणार आहेत, तेच आपल्याला काढायचे. तर आता इथे बघा, हा जो काय केलाय, हे जे पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला मिळालेले आहेत ना, ह्या पंचेचाळीस हजारला आपण म्हणतो करप्राप्त किंमत. काय म्हणायचं? करप्राप्त किंमत. म्हणजे ह्याला आपण म्हणणार करप्राप्त किंमत. करप्राप्त किंमत का? कारण ज्या किमतीवर आपण कर लावणार आहोत म्हणजे जीएसटी लावणार आहोत त्या किमतीला करप्राप्त किंमत म्हणतात. आता प्रश्न कधी कधी प्रश्नाची सुरुवात इथून होते किंवा कधी कधी प्रश्नाची सुरुवात करप्राप्ती किमतीपासून चालू होते. म्हणून तुम्हाला मी पहिल्यांदा सूट घेतलं. जी सूटची अमाऊंट आहे पन्नास हजार, याच्यावर सूट दिलेली आहे म्हणून याच्यावर डायरेक्ट जीएसटी लागणार नाही. अगोदर तुम्हाला काय काढावे लागेल, त्या पन्नास हजारावरची सूट काढावी लागेल. एकदम सोपं, सोप्या पद्धतीने पाच हजार रुपये आपण काढले. आता हे जे पाच हजार आहे ते छापील किमतीमधून वजा केल्यावर आपल्याला उरले किती? पंचेचाळीस हजार. आणि ही जे पंचेचाळीस हजार आहेत ही आहे करप्राप्त किंमत, कारण ह्या पंचेचाळीस हजारवर आता आपल्याला अठरा टक्के काय लागणार आहे? जीएसटी लागणार आहे. आता अठरा टक्के जीएसटी लावूया. चला आता आपण काय करूया, पंचेचाळीस हजारावर किती टक्के जीएसटी लावायचा आहे? अठरा टक्के काय लावूया? कर लावूया. जीएसटीचा काय लावूया? कर लावूया. सेम जसं इकडे सोडवलं आपण, जशी आपण सूट काढली तशी जिथे आपल्याला काय काढायची आहे? जीएसटी काढायची. तर पंचेचाळीस हजार गुणिले किती करणार? अठरा छेद किती करणार? शंभर. बरोबर. आता काय करूया, हे दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, उरले किती? चारशे पन्नास गुणिले अठरा. आणि जर आपण गुणाकार केला तर आपल्याला किती मिळतात? आठ हजार शंभर रुपये. म्हणजे हा जो आपला आला आहे ना तो आहे आपला जीएसटी. जीएसटी किती आला? आठ हजार शंभर रुपये आपला जीएसटी आला. समजलं? हा आपला आला जीएसटी. आता पुढे लक्षात ठेवा, म्हणजे जर विचार केला तर तिला तो मोबाईल कितीला पडला असेल? पहिली ती खुश झालेली, पन्नास हजाराच्या मोबाईलला दहा टक्के सूट पंचेचाळीस हजारला पडला. परंतु त्या दुकानदाराने सांगितलं तुला अठरा टक्के काय लागणार आहे? जीएसटी लागणार आहे. अठरा टक्के जीएसटी म्हणजेच किती? आठ हजार शंभर. तो आपल्याला ऍड करायचा आहे, म्हणजे पंचेचाळीस हजार अधिक आठ हजार शंभर. ग्राहकाला द्यावी लागणारी किंमत किती असणार आहे? करप्राप्त किंमत जीएसटी आणि एस जीएसटी म्हणजे पंचेचाळीस हजार अधिक चार हजार पन्नास अधिक चार हजार पन्नास. जर याची आपण टोटल केली तर होते किती? त्रेपन्न हजार शंभर रुपये. म्हणजे पन्नास हजाराचा मोबाईल, त्यावर दहा टक्के सूट, पाच हजार वजा केले तर पंचेचाळीस हजार, म्हणजे त्यावर अठरा टक्के जीएसटी लागला. अठरा टक्के जीएसटी म्हणजेच किती? आठ हजार शंभर. म्हणजे तोच मोबाईल जो आपल्याला पंचेचाळीस हजारला मिळणार होता तोच मोबाईल कितीला मिळतोय? त्रेपन्न हजार शंभर. म्हणजे एका प्रकारे आपल्याला काय वाटेल की जीएसटी मुळे आपण तोट्यात आहोत, परंतु जीएसटी का भरला जातो याचं कारण काय माहिती आहे तुम्हाला? जीएसटी एखादा कर आपल्याकडून केंद्र सरकारनं राज्य सरकार काय घेतं? आता मला सांगा, तुम्ही जीएसटी भरता का? काल आपण बघितलं ना, काल हा प्रश्न विचारलेला ना, तुम्ही भरता जीएसटी? हा, तुम्ही जरी वही घेतला, पेन घेता, एक एक रुपयाचं चॉकलेट जरी घेतलं तरी त्याच्या मागे लिहिलेलं असतं इन्क्लुडिंग ऑल टॅक्सेस. म्हणजे तुम्ही सुद्धा काय करताय, जीएसटी भरता. पण हा जीएसटी जो आपल्याकडून कर घेतला जातो तो कुठे उपयोगाला आणला जातो? तर सरकार जे काही रस्ते बांधतात, पुलं बांधतात, जी सरकारी कामे होतात, म्हणजे जे काही गव्हर्नमेंट सर्वंट सर्वंट आहेत, नोकरदार आहेत, त्यांना जो पगार दिला जातो तो आपल्या करातून दिला जातो, लक्षात ठेवायचं. म्हणून जीएसटी हा खूप इम्पॉर्टंट आहे. लक्षात आलं इथपर्यंत? आपण एक मनाचं उदाहरण घेतलेलं आहे. इथे काय म्हटलेलं आहे, एखाद्या वस्तूची छापेल किंमत. आता एखादी वस्तू म्हणजे समजा आपण एखादा ड्रेस म्हणूया, कपडे म्हणूया, त्या कपडे जे आपण घ्यायला जातो तर आपल्याला काय त्याची छापेल किंमत दाखवलेली असते, किती आहे? एक हजार रुपये. किती? एक हजार रुपये. त्यानंतर सूट किती आहे? पाच टक्के, आणि जीएसटीचा दर आहे दहा टक्के असं आपण समजूया. तर कपड्यावर वेगळा दर असू शकेल, बरोबर? तर अगोदर आपल्याला काय करावं लागेल, त्याची छापील किंमत बघावी लागेल. छापील किंमत आहे एक हजार रुपये आणि सूट दिलेली आहे पाच टक्के. म्हणजे अगोदर आपल्याला काय काढावी लागेल, सूट काढावी लागेल, कारण आपले पैसे वजा होणार आहेत. तर अगोदर आपण काढूया सूट. तर सूट आपल्याला दिलेली आहे किती? पाच टक्के. म्हणजेच आपण काय करणार, एक हजार रुपयावर पाच टक्के सूट, बरोबर? एक लक्षात ठेवा, अजूनही सांगतोय, काही काही गणित इथून चालू होणार आणि काही काही गणित करप्राप्त किमतीपासून चालू होणार. तर एक प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा. इथे एक हजार वर पाच टक्के सूट दिलेले ते आपण काढूया. एक हजार गुणुले पाच छेद शंभर, हे दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, उरले किती? दहा आणि पाच, दहा पाच किती? पन्नास. म्हणजे सूट किती रुपये मिळते? पन्नास रुपये काय मिळते? सूट मिळते. म्हणजे त्याची करप्राप्त किंमत किती होणार? तर आपल्याला काय करावं लागेल, करप्राप्त किमतीसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, करप्राप्त किंमत मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जी छापील किंमत आहे एक हजार आणि सूट आहे पन्नास रुपये, यांची काय करावी लागेल आपल्याला वजा, कारण आता पन्नास रुपये द्यायची गरज नाही ना, पन्नास रुपये आपल्याला सूट मिळालेली आहे. म्हणजे एक हजार वजा किती करणार? पन्नास, म्हणजे आपल्याला नऊशे पन्नास रुपयाला तो आता ड्रेस पडला असं आपण समजू, कारण नऊशे पन्नास ही आहे करप्राप्त किंमत, कारण या नऊशे पन्नास वर आपल्याला जीएसटी द्यावा लागणार आहे. तर जीएसटीचा कर किती मी सांगितलंय तुम्हाला? दहा टक्के. तर आपण लिहू जीएसटीचा कर किती आहे, जीएसटीचा कर आहे दहा टक्के, म्हणजे नऊशे पन्नास वर किती टक्के लावणार आपण? दहा टक्के. नऊशे पन्नास वर किती लावणार आहोत आपण? दहा टक्के. म्हणजे कसं होईल आपलं? नऊशे पन्नास गुणुले दहाचे किती होतील? शंभर, बरोबर? म्हणजे किती होईल? हा शून्य कट, हा शून्य, उरले किती फक्त? पंच्याण्णव रुपये. किती? पंच्याण्णव रुपये, बरोबर? एवढं सोडवलंय सगळ्यांनी. म्हणजे आपल्याला नऊशे पन्नास वर पंच्याण्णव रुपये जीएसटी द्यायचा आहे. जीएसटी किती द्यायचा आहे? पंच्याण्णव रुपये. तर मला सांगा सी जीएसटी आणि एस जीएसटी किती होईल? पंच्याण्णव ला काय करावं लागेल आपल्याला? हाफ करावं लागेल. पण पंच्याण्णव ला हाफ केल्यावर किती मिळतात? किती? पंच्याण्णव ला अर्ध करा, पंच्याण्णव भागिले दोन, पंच्याण्णव भागिले दोन किती येतं? किती काढलं? किती? सत्तेचाळीस पॉईंट नक्की. तर किती येतं? सत्तेचाळीस पॉईंट पाच. पाच म्हणजेच लक्षात ठेवायचं पन्नास पैसे. पाच म्हणजे किती लक्षात ठेवायचं? पन्नास पैसे. म्हणजे साडे सत्तेचाळीस रुपये आपल्याला काय द्यावा लागतो? सीजीएसटी आणि एस जीएसटी सुद्धा तेवढाच द्यावा लागतो. आता मला सांगा ग्राहकाला ग्राहकाला द्यावी लागणारी रक्कम किती आहे? तर पहिल्यांदा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल कर प्राप्त किंमत. तर पहिलं आपण काय लिहिणार इथे? कर प्राप्त किंमत अधिक सीजीएसटी अधिक एस जीएसटी. तर करप्राप्त किंमत किती आहे? नऊशे पन्नास अधिक सत्तेचाळीस पॉईंट पन्नास अधिक सत्तेचाळीस पॉईंट पन्नास. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही बेरीज करताना इथे चुकता. ज्याही दशांश चिन्ह असतं, डेसिमल पॉईंट असतो, त्याही बेरीज कशी करायची ती बघा. नाहीतर एखादा शहाणा माणूस असेल तो एक काम करू शकतो. काय करणार आहे? एवढं करत बसायचं नाहीये. करप्राप्त किंमत किती आहे? नऊशे पन्नास. डायरेक्ट जीएसटी ऍड करा. म्हणजे नऊशे पन्नास मध्ये जर पंच्याण्णव तुम्ही ऍड केला तर उत्तर काय तेवढंच येणार आहे. पण आपल्याला परीक्षेत मात्र रितसर लिहावं लागतं. इथे करप्राप्त किंमत, इथे सीजीएसटी, इथे एसजीएसटी. टोटल करा, बघा किती होईल? नऊशे पन्नास. आता बघा सत्तेचाळीस पॉईंट पन्नास आहे, म्हणजे इथे दशा दशांश चिन्ह आहे, डेसिमल पॉईंट आहे. इथं डेसिमल आहे का? नाही. तर अगोदर वर डेसिमल देऊन ठेवा, पॉईंट झिरो झिरो करा आणि इथे किती लिहा? सत्तेचाळीस पॉईंट लिहा पन्नास, सत्तेचाळीस पॉईंट पन्नास. आणि आता बेरीज करा. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येणं गरजेचं आहे, कारण ही जी गणितं आहे याच्यामध्ये दशांश चिन्ह कंपल्सरी येणार आहे. म्हणजे याची बेरीज केल्यावर काय येईल बघा, शून्य पाच आणि पाच दहा, शून्य हातचा आला एक, सात सात चौदा आणि एक पंधरा, हातचा आला एक, किती होतात? पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा आणि चार चौदा, चौदाचा एक म्हणजेच किती? एक हजार पंचेचाळीस. म्हणजे ग्राहकाला एकूण द्यावी लागणारी किंमत किती आहे? एक हजार पंचेचाळीस रुपये. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा किती द्यावे लागले बघा. एक हजाराचा काय होता तो छापेल किंमत म्हणजे काहीतरी ड्रेस असेल त्याला पाच टक्के सूट दिल्यावर पन्नास रुपये कमी झाले, म्हणजे नऊशे पन्नास रुपये आपल्याला द्यावे लागणार होते दुकानदाराला, पण आपल्याला त्यावर दहा टक्के काय लागला? जीएसटीचा कर लागला. आता दहा दहा टक्केचा जीएसटीचा कर लागला तर आपल्याला सत्तेचाळीस पॉईंट पन्नास सी जीएसटी आणि एस जीएसटी द्यावा लागला. म्हणजे टोटल जर आपण केली तर एक हजार पंचेचाळीस रुपयाला तो आपल्याला काय मिळा-, पडलेला आहे? शर्ट पडलेला आहे किंवा जो काय ड्रेस आहे तो पडलेला आहे. समजलं अशा पद्धतीचं? पहिल्यांदा सोपी सोपी गणितं सोडवा, नंतर जी कठीण गणितं आहेत ना ती तुम्हाला सॉल्व्ह करता येईल.